Jai Bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट असोक. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास बदलण्याचे षडयंत्र प्रतिक्रांतीवादी मनुवादी लोक करत आहेत. तसाच तथागत भगवान गौतम बुद्धांचा इतिहास बदलण्यात आला. बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती केल्यानंतर बौद्ध धर्माचे अस्तित्व संपवण्याचे षडयंत्र करण्यात आले. बौद्ध मूर्त्यांना देव बनवण्यात आले. बौद्ध विहारांना मंदिर बनवण्यात आले. तथागत बुद्धांना विष्णूचा यांनी नवा अवतार घोषित केले. तद्वतच आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशासाठी जे काही कार्य केलेले आहे ते कार्य आणि ते बाबासाहेब आंबेडकर यांचा खरा इतिहास, त्यांचे विचार ते आता बदलण्याचे सध्या षडयंत्र चालू आहे. मित्रांनो, हे सर्वांना माहीतच आहे, इंग्रजांच्या राजवटीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे मजूर मंत्री होते. ऊर्जा खाते तसेच पर्यावरण जल खाते देखील बाबासाहेब आंबेडकर यांच्या जवळ होते. बाबासाहेब आंबेडकर मजूर मंत्री असताना या देशाचा त्यांनी औद्योगिक विकास घडवण्याचे महान कार्य केले. नदी जोड प्रकल्पाची उभारणी बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. देशभरामध्ये वीज पोहोचवण्याचे कार्य बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ज्याला भारताचे आधुनिक मंदिर असे संबोधले ते आधुनिक मंदिर उभारण्याचे कार्य एकट्या डॉक्टर आंबेडकर यांनी केलेले होते. परंतु बाबासाहेब आंबेडकर यांना त्याचे श्रेय न देता पंडित जवाहरलाल नेहरू यांना त्याचे श्रेय देण्यात आले. तद्वतच आता भारतीय संविधानाची निर्मिती बाबासाहेबांनी केली नसून बी एन राव या त्यांच्या नोकराने केलेली आहे असा खोटा प्रपगंडा हे लोक करताना आपल्याला दिसत आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव वगळून आता बी एन राव यांचे नाव तेथे लावण्याचा हे लोक प्रयत्न करत आहेत. एका अस्पृश्य जातीत जन्मास आलेल्या व्यक्तीने इतकी मोठी कामगिरी कशी केली हे लोकांना पचत नाही आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य संपवण्याचे लोक षडयंत्र करत आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखा विश्व महाविद्वान यांच्या जातीमध्ये जन्मास आलेला नाही अशी त्यांची खंत आहे आणि त्यामुळेच ते निराश झालेले आहेत आणि म्हणूनच डॉक्टर आंबेडकर यांचे जे कार्य आहे ते दडवण्याचे प्रयत्न करत आहेत. एक प्रकारे सूर्याला अडवण्याचा हा प्रयत्न आहे. प्रत्येकाला माहीतच आहे की जो व्यक्ती सूर्याला अडवण्याचा प्रयत्न करतो, सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पडू नये यासाठी जो प्रयत्न करतो तो संपून जातो, त्याचाच नामशेष होतो. बाबासाहेब आंबेडकर हे क्रांती सूर्य आहेत. प्रतिक्रांतीवादी मनुवादी लोकांनी कितीही प्रयत्न केला या क्रांती सूर्याला झाकण्याचा तरी देखील ते झाकू शकणार नाहीत. क्रांती सूर्याच्या या प्रकाशाने ते संपून जातील, जळून खाक होतील.
सध्या फेमस होण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वापर हे प्रतिक्रांतीवादी लोक करताना दिसत आहेत. आपल्याला फेमस व्हायचे आहे, आपल्याला खासदार व्हायचे आहे, आमदार व्हायचे आहे, लोकांनी आपली दखल घेतली पाहिजे, यासाठी हे लोक डॉक्टर आंबेडकर यांनी या देशाचे संविधान लिहिले नाही, बाबासाहेब आंबेडकर दलाल आहेत, इंग्रजांचे एजंट होते, अशा प्रकारचे अपशब्द, अपमानजनक वाक्य डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी वापरतात आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चुकीची माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून हे पसरवतात. कारण त्यांना चांगलेच ठाऊक आहे की ते सवर्ण असल्या कारणाने या देशातील मीडिया देखील त्यांना हिरोज बनवणार आहे. ज्या पद्धतीने सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती बूट फेकणाऱ्या व्यक्तीला या देशातील मीडियाने हिरो बनवले, परंतु त्याच्याच जागी जर बहुजन समाजातील एखादा व्यक्ती असता, वकील असता आणि त्याने सवर्ण जातीच्या न्यायाधीशावरती बूट फेकला असता तर या देशातील मीडियाने त्याला देशद्रोही ठरवले असते. अजूनपर्यंत त्या व्यक्तीच्या विरोधात राष्ट्रद्रोहाचा गुन्हा नोंद झाला असता, त्याला फाशीवर लटकवण्यात आले असते, त्याच्या समाजावर, त्याच्या घरावर बहिष्कार टाकण्यात आला असता, संपूर्ण देशामध्ये दंगल झाली असती. परंतु ज्याच्यावर बूट फेकला तो अस्पृश्य जातीत जन्मास आलेला एक सरन्यायाधीश, आंबेडकरी, बौद्ध, मूल निवासी, नागवंशी आणि ज्याने बूट फेकला तो सवर्ण. यामुळेच सरन्यायाधीश भूषण गवई यांना विलन करण्याचा प्रयत्न मीडियाने केला, तर ज्याने बूट फेकला त्याला हिरो बनवण्याचे षडयंत्र या मनुवादी मीडियाने केलेले आहे. काही दिवसापूर्वी बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम आपल्या कार्यक्रमामध्ये बोलताना म्हणाले होते की कोण बी एन राव, घटनेची अंमलबजावणी होऊन इतके वर्ष झालीत, आता यांना आठवले, आता यांना सुचले की घटना ही बी एन राव यांनी लिहिली आहे. ज्यावेळी घटना लिहिण्यात आली त्यावेळी बरे कुणी म्हटले नाही की घटना बी एन राव यांनी लिहिलेली आहे. सरदार पटेल म्हणाले नाहीत, डॉक्टर राजेंद्र प्रसाद म्हणाले नाहीत, पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले नाहीत किंवा त्या काळातील कोणतेही काँग्रेस सदस्य म्हणाले नाहीत की घटना बी एन राव यांनी लिहिली आहे. त्या काळातील जे प्रसिद्ध वर्तमानपत्र होते त्यांनी देखील बी एन राव यांच्यावरती स्पेशल एडिटोरियल लिहून त्यांची प्रसिद्धी का केली नाही? त्या काळातील इतिहास संशोधकांनी यावरती करा ग्रंथांची निर्मिती का केली नाही? आत्ताच यांना असे का सुचत आहे? हे यासाठी करत आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वगळून त्या जागी बी एन राव यांना प्रस्थापित करायचे आहे. हे एक प्रकारे बाबासाहेबांचा इतिहास बदलण्याचे षडयंत्र आहे. तद्वतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करून फेमस होण्यासाठी आणि फेमस झाल्यानंतर आपल्याला खासदारकी आमदारकीचं तिकीट मिळेल यासाठी अशा प्रकारचे वक्तव्य, वादग्रस्त वक्तव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी करतात, असे मत वामन मेश्राम यांनी केलेले आहे, जे बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत.
dr babasaheb ambedkar त्यांच्या the state and minorities या ग्रंथामध्ये त्यांनी एक चॅप्टर लिहिलेला आहे. त्या चॅप्टरचे नाव आहे the disadvantages of Poona Pact. Poona पॅक्टमुळे समाजाचे खरे प्रतिनिधी निवडून न जाता दलाल आणि एजंट निवडून जातात असे परखडपणे मत Dr Ambedkar यांनी दिलेले आहे. त्यांनी तसे सिद्ध केलेले आहे. आणि पुणे करार रद्द करण्याची मागणी देखील त्यांनी केली होती. त्यांनी त्यासाठी आंदोलन देखील केले होते. जेल भरो आंदोलन त्यांनी त्यांच्या काळामध्ये केले होते. मित्रांनो, ह्या पुणे करारामुळे समाजाचे खरे प्रतिनिधी निवडून जात नाहीत. तद्वतच आपल्या समाजातील जे मोठे अधिकारी होतात ते केवळ नावाचे अधिकारी असतात, त्यांचे हात बांधलेले असतात, कोणतेही निर्णय घेण्याचा अधिकार त्यांना नाही. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी जर मनात आणले तर महाबोधी महाविहार एका दिवसात मुक्त होऊ शकते. ही महाविहार बौद्धांनी बांधलेली आहे, सम्राट अशोकांनी बांधलेली, याचे आर्कॉलॉजिकल एव्हिडन्स आहेत, डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहेत. ज्यांनी पुरातत्व विभागाची स्थापना केली ते अलेक्झांडर कनिंगहम यांनीच लिहून ठेवलेले आहे की हे विहार बौद्धांचे आहे, सम्राट अशोक यांनी बांधलेले आहे. अडीच हजार वर्षापूर्वी जुने शिलालेख आहेत जे वरून सांगतात की हे विहार बौद्धांचे आहे. ह्योन सॉंग, फाय यांग, इत सिंग आणि असे विदेशातील प्रसिद्ध बौद्ध भिक्षू, तद्वत पर्यटक, संशोधक, विद्यार्थी, विद्वान जे भारतात येऊन राहून गेले, शिक्षणासाठी आले होते, त्यांनी देखील त्यांच्या प्रवास वर्णनामध्ये, त्यांच्या चरित्रग्रंथामध्ये लिहून ठेवलेले आहे की सदरचे जे महाबोधी महाविहार आहे बौद्धांचे आहे, त्याचा हिंदू धर्माशी कोणताही संबंध नाही. त्या विहारामध्ये जे मूर्ती आहेत ते बुद्धांच्या आहेत, bodhisatva आंच्या आहेत आणि बुद्धमाता महामायांच्या आहेत. एवढे सारे पुरावे बौद्धांच्या बाजूने असून देखील सरन्यायाधीश भूषण गवई बौद्धांच्या बाजूने निर्णय घेत नाहीत. अद्यापही यावरती सुनावणी होत नाही. म्हणजे एक प्रकारे बौद्ध लोकांचा इतिहास बदलण्याचे सध्याचे षडयंत्र आहे. आपल्या समाजातील कोणताही व्यक्ती मोठा अधिकारी झाला तरी त्याला हे लोक अधिकार देत नाहीत. त्यांनी केवळ त्यांचेच म्हणणे ऐकायचे, सही तेवढ्या करायच्या, परंतु ते स्वतःच्या मर्जीने कोणतेही अधिकार व कोणतेही निर्णय घेऊ शकत नाहीत. भूषण गवई यांना अधिकार आहे की ते त्यांच्या एका सहीने महाबोधी महाविहार बौद्धांना मिळवून देऊ शकतात. कोल्हापूरच्या जिल्हा सत्र न्यायालयाची लढाई कितीतरी वर्ष चालू होती. कोल्हापूरमध्ये हायकोर्टाचे सर्किट बेंच यावे यासाठी आंदोलन चालू होते, परंतु काहीही झाले नाही. कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज सरन्यायाधीश भूषण गवई यांना भेटले आणि भूषण गवई यांनी त्याच दिवशी सही करून कोल्हापूरच्या मुंबई हायकोर्टचे सर्किट बेंच होण्यासाठी सहमती दिली आणि दोन महिन्यातच ते सर्किट बेंच, हायकोर्टाचे सर्किट बेंच उभे झाले. म्हणजे जर सरन्यायाधीश भूषण गवई यांनी ठरवले तर ते एका दिवसात निर्णय देऊ शकतात. जसे त्यांनी कोल्हापूरमध्ये प्रलंबित असलेल्या सर्किट बेंचचा निर्णय एका दिवसात दिला आणि एका दिवसात सही देऊन दोन महिन्यात हे बांधकाम पूर्ण केले. जर भूषण गवई यांनी मनात आणले तर महाबोधी महाविहार एका दिवसात बौद्धांना मिळू शकते आणि दुसऱ्याच दिवशी या देशामध्ये खूप मोठी क्रांती होऊ शकते. परंतु तसे लोक करत नाहीत.
कारण की केवळ नावाचे अधिकारी आहेत, असेच मत Dr Ambedkar यांनी त्यांच्या स्टेट अँड मायनॉरिटीज या ग्रंथामध्ये दिलेले आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट असोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचार सहकार्य करा हे नम्र विनंती. नमो बुद्धाय, Jai Bhim, जय सम्राट असोक.